नमस्कार सर, आपलं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार. अ, माझं नाव नितीन कडुबा वराडे, मुक्काम पोस्ट पाडळी, तालुका जिल्हा बुलढाणा.
सोयाबीन आता आपलं किती क्षेत्र आहे?
माझं सोयाबीन सात एकर.
सात एकर. ओके. आज जर बघितलं तर तुमचं सोयाबीन इतर सोयाबीनपेक्षा खूप चांगलं दिसतंय.
हो.
याच्यासाठी आपण काय काय वापरताय?
याच्यासाठी आप आपण अ, सुरुवातीला बेसल डोस वापरलेला आहे. कृषी अमृत, fruit charger, fresh cleaner, full charger आणि
okay. आणि तो किती किती दिला एकरी?
एकरी तो दोन दोन किलो.
दोन दोन किलो.
हो.
कृषी अमृत किती बॅगा दिला?
अकरा बॅग.
एकरी अकरा बॅग.
हो.
एकरी अकरा बॅग आणि दोन दोन kilo R N P H असा बेसल डोस दिला.
R N P. हो हो.
तुम्ही ही माहिती तुम्हाला कुठून मिळाली सर?
ही माहिती मला मी यूट्यूबवर बघितली.
ओके.
हो. ही माहिती मी आता म्हणजे तीन वर्ष आली, तिसरं वर्ष आहे माझं आपलं SCT वैदिक शेती करू आलो.
तीन वर्षापासून तुम्ही SCT वैदिक नैसर्गिक करत आहात.
हो
यूट्यूबवर तुम्ही व्हिडिओ वगैरे पाहिले राम सरांचे, तिथून तुम्हाला माहिती मिळाली आणि तीन वर्षापासून तुम्ही आता SCT वैदिक वापरत आहात.
हो हो. माहिती मिळाली.
जी पहिल्या एक एक वर्ष तुम्ही SCT वापरली फक्त आणि नंतर तुम्ही दोन वर्ष कंटिन्यू SCT वैदिक वापरत आहात.
हो हो. हो हो.
ओके. त्याच्यामध्ये म्हणजे तीन वर्षापूर्वीची शेती आणि नंतरची शेती ह्यामध्ये आता काय बदल वाटतोय?
तीन वर्षापूर्वी शेती सर उत्पन्न मला इतक्या वावरामध्ये फक्त हे सात एकामध्ये साठ कट्टे सोयाबीन व्हायचे, साठ ते सत्तर कट्टे,
सात एकरामध्ये साठ ते सत्तर कट्टे,
सत्तर कट्टे म्हणजे जास्त पाच ते सहा चौथं, म्हणजे पाच ते सहा चौथा राहील, सहा क्विंटल चौथा राहील.
पाच ते सहाचा उतार आहे. ओके.
हो. त्याच्यानंतर माझं ॲव्हरेज दिवसेंदिवस वाढतच चाललं.
हा, SCT वापरले त्या दिवशी परत कितीपर्यंत आलं?
आता पहिल्या वर्षी मला शंभर कट्टे झाले, म्हणजे
अच्छा, म्हणजे त्याच सात एकरामध्ये शंभर कट्टे झाले SCT वापरल्यानंतर.
हां. हो.
आणि परत SCT वैदिक वापरल्यानंतर तुम्हाला परत
पहिल्या वर्षी. मागच्या वर्षी दुसऱ्या वर्षी मला एकशे साठ कट्टे सोयाबीन झाले.
अच्छा, म्हणजे लोक म्हणजे तुम्ही अंदाजे खोटं वगैरे तर काय नाही ना सांगत?
नाही, खोटं वगैरे काहीच नाही.
केमिकलवर असताना साठ ते सत्तर कट्टे, SCT वर असताना शंभर कट्ट्यावर त्याला, आणि वैदिक वापरलं की तुम्ही एकशे साठ कट्ट्यावर, म्हणजे त्याच सात एकरामध्ये.
एकशे सा साठ कट्टे. हो हो.
आणि आज ह्या वर्षी किती होतील तुम्हाला?
या वर्षी पण तेवढंच होते सर, एकशे साठ कट्टे.
एकशे साठ कट्टे होतील.
हो. तरी पण मला पावसाअभावी थोडा फटका बसलेला आहे.
अच्छा, म्हणजे ह्या वर्षी तुमच्याकडे पाऊस नाही,
पाऊस आहे पण कमीत कमी पाऊस आहे.
कमी पाऊस आहे,
शेतात ना अजून पाऊस पाणी व्हायला नाही आमचं.
पाणी व्हायला नाही.
नाही.
अरे बापरे. आणि तरी सात एकरामध्ये तुम्ही परत अजून ह्या वर्षी आंबे लागवड केली, म्हणजे आंब्यासाठी तुमचं एक ते दोन एकर क्षेत्र कमी झालं, अजून
हो हो. नाही, एवढं तर नाही, अर्धा एक एकरच समजा धरा, एक एकर.
एक एकर कमी झालं. म्हणजे परत तेवढ्या क्षेत्रामध्ये सहा एकरामध्ये तुम्हाला एकशे साठ कट्टे होतील SCT वैदिक वापरल्यामुळं.
हो हो. शंभर टक्के.
जे आसपासचे आपले इथले शेतकरी आहेत केमिकल करतात, त्यांची आज परिस्थिती काय आहे?
त्यांची परिस्थिती ते आपण अर्ध्यात पण नाही सर.
अच्छा, त्यांच्या पिकामध्ये आणि आपल्या पिकामध्ये अजून तुम्हाला काय बदल वाटतोय?
आपल्या पिकामध्ये कानपीठ चांगली वाटते.
ओके.
पाण्या पानं जे सोयाबीनचे ते पानं मोठाले दिसतात.
अच्छा, पानं मोठे होत आहे.
हां, परत शेंगांचं प्रमाण पण त्यांच्यापेक्षा आपल्या याच्यामध्ये डबल टिबलला शेंगाचं प्रमाण आहे.
अच्छा, आणि विशेष म्हणजे आपले अं, खालूपासून शेंगा आहेत अगदी बुडापासून ती वरपर्यंत शेंगा आहे.
हो हो
आणि अशा परिस्थितीमध्ये पाणी तुमच्या भागात कमी आहे म्हणताय, मग केमिकल टाकल्यामुळे अजून जमीन ओढून येते.
हो. आता आपण सर आपल्या शेतात ना आलो, तुम्हाला आपली जमीन कशी नरम लागली, पाय फसत चालले तुम्ही भुसभुशीत लागली.
हा, न नरम भुसभुशीत. हा बरोबर आहे.
बाकीच्या शेतात जर गेले तुम्ही जमीन भुसभुशीत नाही त्यांची, कडक आहे, कडक जमीन.
हा बरोबर, कडक कडक येते आणि त्याच्यामुळं मग पाणी बी लवकर पिकं पाण्याला येतात.
हो, पिकं लवकर पाणी लागतं
मग आसपासचे आपले केमिकलचे प्लॉट बघतोय ते पूर्ण पिवळे झालेले आहेत पाणी कमी असल्यामुळे, आणि आवरेज अजून त्यांचा ह्यातून घटेल.
घटे.
मागच्या तीन वर्षापूर्वी तुम्ही शेतामध्ये केमिकलच्या फवारण्या वगैरे घेत होता, त्याचा अनुभव काय आहे ना आताचा वगैरे काय आहे?
हो, नाही खर्च खूप व्हायचा ना सर त्याच्यामध्ये, याच्यामध्ये खर्च कमी होतो आपला.
हा, अच्छा, केमिकल मध्ये तुमचा खर्च होत होता जास्त.
खर्च होत होता, खर्च होऊन तुमचं पीक हातात राहत नव्हतं. वरच्या निसर्ग बदलला की तुम्हाला परत फवारणी घेणं पडत आहे.
बरोबर
हे कसं एकदा फवारणी घेतली म्हणजे निश्चिंत राहायचं माणूस.
बरोबर. अच्छा, केमिकल वरती म्हणजे वातावरण वगैरे बदललं तरी तुम्हाला टेन्शन यायचं फवारण्या वगैरे, आणि हाती घ्यायची गॅरंटी नव्हती.
नाही,
आज काय परिस्थिती आहे तुमची?
आज परिस्थिती पहिल्यापेक्षा खूप छान परिस्थिती आहे सर.
ओके, म्हणजे ह्याच्यामध्ये तुमच्या जमिनीचा पोत सुधारला, पीक वाढलं, तुमचा आर्थिक दर्जा वाढला, आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जे लोकांना तुम्ही विषमुक्त देणार आहात हे कोणतरी खाणारच आहे ना.
हो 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 हो, कोणीतरी खाणार आहेस.
हा, त्यांना सुद्धा विषमुक्त खायला मिळणार आहे ते.
हो हो, माझं तर म्हणणं प्रत्येक शेतकऱ्याला असं आहे, तुम्ही जर हे तर बाकी पिके घ्या एक सिटी वैदिकवर, पण स्वतः घरी खाण्यासाठी का होत नाही, गुंठा दोन गुंठ स्वतःच्या शेतामध्ये भाजीपाला लावा बा, म्हणजे तुम्ही केमिकल मुक्त जगू शकता.
हा हा, बरोबर आहे. हा बरोबर आहे.
म्हणजे जे तुम्हाला हॉस्पिटलला खर्च करायचा तो पण तुमचा खर्च होणार नाही, दुसरा फायदा हा तुमचा.
हा, राम सर आपल्याला नेहमी काय सांगतात की तुमचं जसं माती सुधरेल तसं तुमचं जमिनीचं पीक वाढेल, तसं तुमचा आर्थिक दर्जा सुद्धा वाढेल. आता तुम्ही विचार करा, मागच्या तीन वर्षापूर्वी सात एकरामध्ये तुम्हाला सत्तर कट्टे होत होते, पाच हजारांनी जरी धरले तर त्याचे किती पैसे व्हायचे साधारणतः?
हो, सात सकम बेचाळीस म्हणजे बेचाळीस क्विंटल सोयाबीन.
हा, बेचाळीस क्विंटल
हा, पाच वीस दोन सव्वा दोन लाखापर्यंत.
दोन सव्वा दोन लाखापर्यंत. मग आता तेच एकशे साठ पर्यंत झाल्यावर किती आता साधारणतः?
शंभर क्विंटल धरा तुम्ही, पाच लाखाची सोयाबीन, पाच सहा.
हा, पाच लाख, म्हणजे अडीच पटीनं वाढ झाली त्याच्यामध्ये.
हो हो, अडीच पटीने वाढ.
म्हणजे खर्च तुम्ही तेवढाच त्यावेळेस करायचा तीन वर्षापूर्वी, आता सुद्धा खर्च तेवढाच करताय.
हो हो, तेवढाच
मग खर्च करून बी दोन लाख व्हायचे केमिकलचा.
कमी केला.
हा, आणि आता SCT वैदिकचा तेवढाच खर्च करताय, केमिकलला करतो तेवढाच, आणि उत्पादन आता तुम्हाला पाच लाखाच्या पुढे जात आहे.
हो, पाच लाखाची.
लखपती जे म्हणतो आपण तो एकरामध्ये सुद्धा होऊ शकतो, हे आपल्या प्लॉटमधून कळतंय.
हो हो, शंभर टक्के. हो,
ज्यावेळेस वजनामध्ये किंवा ह्याच्यामध्ये तुम्हाला काय बदल वाटतो क्वालिटीमध्ये?
ते क्वालिटीमध्ये तर ब- बदल पण आणि वजन पण वाढतं सर.
अच्छा, क्वालिटी
साईजमध्ये पण त्याचे साईज वाढली म्हणजे वजन वाढलं तुमचं.
बरोबर आहे. तो रेग्युलर दाण्यापेक्षा तुमचा टपोरा दाणा तयार होतो.
हो, आता आमच्याकडे एक म- मूळ समस्या आहे सर हरभऱ्यासाठी. आमच्याकडे हरभरा आता पेरल्यानंतर उबळ खूप लागते.
हो,
उबळ लागते म्हणजे लोकांचे हरभरे अक्षरशः लोक आता हरभरे पेरणं बंद केलं. पण मी हरभरा पेरणं बंद नाही म्हणजे बंद नाही केलं. SCT वैदिकवर मला त्याचा रिझल्ट येणं सुरू झाला. मला एक सात एकरामध्ये जास्तीत जास्त तीस पस्तीस कट्टे हरभरे व्हायचे.
अच्छा अच्छा, म्हणजे बाकीकडे सगळीकडे मर असायचे ह्या तुमच्या प्लॉटमध्ये.
हो, मर असायची.
हा, आणि तुम्ही बाकी शेतकऱ्यांनी जवळजवळ बंद केला हरभरा, तुम्ही SCT वैदिकच्या धाडसावरती पेरणी चालू करताय आणि आता सुद्धा पेरणार आहे.
बंद केला. हो हो, आता पण पेरणार आहे. मागच्या वर्षी मला नव्वद कट्टे हरभरे झाले डॉलर.
हा, अरे बापरे, नव्वद कट्टे.
हो, ते पण आता मागच्या वर्षी अं, पेरल्यानंतर पाऊस आला.
हा
पाऊस जर नसता आला तर अजून ॲव्हरेज वाढला असता. पाऊस असा आला म्हणजे आठ दहा दिवस पाऊसच राहिला, त्याच्यामध्ये काही त्या हरभऱ्याला पाणी तुंबल्यानंतर हरभरा जिथं पाणी तुंबलं ते जळून जातं हरभरा, जास्त प्रमाणात पाऊस झाल्यामुळे.
हा बरोबर, जास्त प्रमाणात. हा, मग तो जर केमिकल वरतीच असता.
तर तो पूर्ण प्लॉट झाला असता, काहीच राहिला नसता प्लॉट.
अच्छा, मग त्यावेळेस तुमच्याकडे डॉलर केला जातो का?
हो हो, डॉलर
डॉलरला रेट वगैरे काय मिळतो?
डॉलरला रेट आता सात बसनं पुढं मार्केट पाहून आता तेरा साडेतेरापर्यंत रेट आहे.
नऊ दहा अकरा. ओके, अच्छा, सरासरी आपण दहा हजारांनी जर धरलं तर नव्वद कट्ट्याचे साधारणतः साठ पासष्ट क्विंटल तरी,
हो. अं, हो, अं, पन्नास क्विंटल.
पन्नास क्विंटल म्हणजे त्यावेळेस म्हणजे पाच सहा लाख ते पण झाले तुम्हाला.
पन्नास क्विंटल. हो,
ओके, राम सरांचा हाच उद्देश आहे की जे मराठवाडा असेल, विदर्भ असेल, यातले शेतकऱ्यांनी म्हणजे राम सर म्हणतच नाही की आपलंच तंत्रज्ञान वापरा, पण जे तुम्ही तंत्रज्ञान वापरा जे वापरणार आहे त्यात मात्र SCT वैदिकचं एक पाच गुंठ्या दहा गुंठ्याला वापरा.
बरोबर, शंभर टक्के वापरणार.
म्हणजे कारण लोकांना आपण डायरेक्ट सांगायला गेलं तर तुम्ही सांगितल्याप्रमाणे लोक वापरत नाहीत. म्हणजे तुमच्याकडे क्षेत्र भरपूर आहे, पाच पाच दहा दहा वीस वीस एकर, त्यातल्या दोन लाईनला आपलं SCT वैदिक क्षेत्र म्हणजे वापरा आणि रिझल्ट घ्या. तर जवळपासच्या शेतकऱ्यांना आपण काय सांगाल सर?
जवळपासच्या शेतकऱ्यांना केमिकल सोडून SCT वैदिक वापरा हे सांगू शकतो.
ओके, आणि.